तुम्ही युद्धात वापरली जाते ती तोफ पाहिली असेल. त्या तोफेच्या गोळ्याचा मार्ग, तोफेचं स्थान ठरवण्यासाठी शंकूछेद गुणधर्माचा उपयोग केला जातो. तसंच आपण घरी वापरतो ती बादली, पाण्याचा पेला, पेपर कप, टेबल लॅम्पवर वापरली जाणारी शेड म्हणजेच लॅम्प शेड, शेतकऱ्यांचे गूळ बनवण्याचे साचे या वस्तू शंकूछेद आकाराच्या असतात. या वस्तू तयार करताना किंवा त्यांचा वापर करताना शंकूछेदाच्या घनफळ, पृष्ठफळ यांच्या गुणधर्माचा वापर केला जातो. आज आपण शंकूछेद, त्याचं पृष्ठफळ आणि घनफळ यांचा अभ्यास करूया. या आकृतीत दर्शवल्याप्रमाणे शंकू कापला की त्याचे दोन भाग होतात, वरचा शंक्वाकृती आणि खालचा शंकूछेद. शंकूछेदाचं पृष्ठफळ घनफळ काढण्यासाठी पुढील सूत्रांचा वापर केला जातो. आकृतीत आर टू, आर वन या शंकूछेदाच्या वर्तुळाकार बाजूंच्या त्रिज्या आहेत. आर वन मोठे आर टू पेक्षा. एच बरोबर शंकूछेदाची उंची, एल बरोबर शंकूछेदाची तिरकस उंची. एल ची किंमत वर्गमुळात एच वर्ग अधिक कंसात आर वन वजा आर टू कंसाचा वर्ग या सूत्रानं काढता येते. शंकूछेदाचं पृष्ठफळ घनफळ काढण्यासाठी पुढील सूत्र वापरतात. शंकूछेदाचं वक्र पृष्ठफळ बरोबर पाय एल गुणिले कंसात आर वन अधिक आर टू. शंकूछेदाचं एकूण पृष्ठफळ बरोबर पाय एल गुणिले कंसात आर वन अधिक आर टू अधिक पाय आर वन वर्ग अधिक पाय आर टू वर्ग. शंकूछेदाचं घनफळ बरोबर एक छेद तीन पाय एच गुणिले कंसात आर वन वर्ग अधिक आर टू वर्ग अधिक आर वन गुणिले आर टू. शंकू आणि शंकूछेद यांच्या पृष्ठफळ घनफळ सूत्रांमधील साधर्म्य तुमच्या लक्षात येईल. आता आपण या सूत्रांचा उपयोग कसा करता येईल ते बघूया. एका शंकूछेदाच्या वर्तुळाकार भागांच्या त्रिज्या आठ सेंटीमीटर आणि सहा सेंटीमीटर आहेत. शंकूछेदाची उंची चौदा सेंटीमीटर असेल तर त्याचं वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढा. उकल दिलेल्या बाबी आर वन बरोबर आठ सेंटीमीटर, आर टू बरोबर सहा सेंटीमीटर, एच बरोबर चौदा सेंटीमीटर.
विचारलेल्या बाबी: वक्र पृष्ठफळ बरोबर किती, एकूण पृष्ठफळ बरोबर किती. आधी तिरकस उंची काढू. एल बरोबर वर्गमुळात एच वर्ग अधिक कंसात आर वन वजा आर टू कंसाचा वर्ग किंमत घालून बरोबर वर्गमुळात चौदा वर्ग अधिक कंसात आठ वजा सहा कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात एकशे शहाण्णव अधिक दोन वर्ग बरोबर वर्गमुळात दोनशे. एल बरोबर दहा वर्गमुळात दोन सेंटीमीटर. आता शंकुछेदाचं वक्र पृष्ठफळ काढू. शंकुछेदाचं वक्र पृष्ठफळ बरोबर पाय एल गुणिले कंसात आर वन अधिक आर टू बरोबर बावीस छेद सात गुणिले दहा वर्गमुळात दोन गुणिले कंसात आठ अधिक सहा बरोबर बावीस गुणिले दोन गुणिले दहा वर्गमुळात दोन बरोबर चारशे चाळीस वर्गमुळात दोन चौरस सेंटीमीटर. शंकुछेदाचे एकूण पृष्ठफळ बरोबर पाय एल गुणिले कंसात आर वन अधिक आर टू अधिक पाय आर वन वर्ग अधिक पाय आर टू वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले दहा वर्गमुळात दोन गुणिले कंसात आठ अधिक सहा अधिक बावीस छेद सात गुणिले आठ वर्ग अधिक बावीस छेद सात गुणिले सहा वर्ग बरोबर चारशे चाळीस वर्गमुळात दोन अधिक बावीस गुणिले चौसष्ट छेद सात अधिक बावीस गुणिले छत्तीस छेद सात बरोबर चारशे चाळीस वर्गमुळात दोन अधिक तीनशे चौदा दशांश चिन्ह दोन नऊ बरोबर चारशे चाळीस गुणिले एक दशांश चिन्ह चार एक अधिक तीनशे चौदा दशांश चिन्ह दोन नऊ बरोबर सहाशे वीस दशांश चिन्ह चार अधिक तीनशे चौदा दशांश चिन्ह दोन नऊ. एकूण पृष्ठफळ बरोबर नऊशे चौतीस दशांश चिन्ह सहा नऊ चौरस सेंटीमीटर. एका शंकुछेद आकाराच्या बादलीची खोली पंधरा सेंटीमीटर आहे. वरच्या आणि खालच्या वर्तुळाकार बाजूंच्या त्रिज्या अनुक्रमे वीस सेंटीमीटर आणि दहा सेंटीमीटर आहेत. तर बादलीमध्ये किती लिटर पाणी मावेल? पाय बरोबर तीन दशांश चिन्ह एक चार. आपण उदाहरण वाचून आकृतीत दिलेली माहिती दाखवूया.
शंकूछेदाच्या स्वरूपात या आकृतीत आर वन बरोबर वीस सेंटीमीटर, आर टू बरोबर दहा सेंटीमीटर, एच बरोबर पंधरा सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी: बादलीतील पाणी म्हणजे शंकूछेदाचं घनफळ बरोबर किती? शंकूछेदाचं घनफळ बरोबर एक छेद तीन गुणिले पाय एच गुणिले कंसात आर वन वर्ग अधिक आर टू वर्ग अधिक आर वन गुणिले आर टू बरोबर एक छेद तीन गुणिले तीन दशांश चिन्ह एक चार गुणिले पंधरा गुणिले कंसात वीस वर्ग अधिक दहा वर्ग अधिक वीस गुणिले दहा बरोबर पाच गुणिले तीन दशांश चिन्ह एक चार गुणिले चारशे अधिक शंभर अधिक दोनशे बरोबर पाच गुणिले तीन दशांश चिन्ह एक चार गुणिले सातशे बरोबर पंधरा दशांश चिन्ह सात शून्य गुणिले सातशे बरोबर दहा हजार नऊशे नव्वद. बादलीत दहा हजार नऊशे नव्वद घन सेंटीमीटर बरोबर दहा दशांश चिन्ह नऊ नऊ शून्य लिटर पाणी मावेल. आपण काय शिकलो? शंकूछेद म्हणजे काय? शंकूछेदाच्या पृष्ठफळ घनफळाचं सूत्र, सूत्रावर आधारित उदाहरण. स्वाध्याय. एका शंकूछेदाच्या वर्तुळाकार भागांच्या त्रिज्या वीस सेंटीमीटर आणि चौदा सेंटीमीटर आहेत. त्यांची उंची सोळा सेंटीमीटर असल्यास शंकूचं वक्र पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ काढा. एका शंकूछेदाचं घनफळ तीन हजार एकशे चौदा दशांश चिन्ह आठ आठ घन सेंटीमीटर असून वर्तुळाकार त्रिज्या चौदा सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर आहेत. शंकूची उंची काढा. पाय बरोबर तीन दशांश चिन्ह एक चार. कोणत्याही दोन शंक्वाकृती वस्तूंच्या आकृत्या काढून त्यात आर वन, आर टू आणि एच दाखवा.